भरधाव कार नालीच्या कठड्याला धडकून पलटी झाल्याच्या घटना दिनांक सतरा जानेवारी रोजी रात्री दहा वाजता रिसोड वाशिम मार्गावर पॉवर हाऊससमोर घडली. याबाबत माहिती अशी की रिसोड शहरातील वाशिम नाका येथून एक भरधाव कार वाशिमच्या दिशेने जात असताना पॉवर हाऊस समोर नियंत्रण चालकाचे नियंत्रण सुटल्याने सदर कार ही नालीच्या कठड्याला धडकली. धडक एवढी जबर होती की गाडी अक्षरशः पलटी झाली. गाडी पलटी होताच स्थानिक नागरिक व पॉवर हाऊसमधील काही कर्मचाऱ्यांनी घटनास्थळीकडे धाव घेत सदर कार सरळ करून त्यातील चालक व एका अन्य व्यक्तीला बाहेर काढून जखमींना रिसोड येथील खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले. कार पलटी झाल्याची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. सदर कार ही कोठे जात होती व कारमधील जखमींबद्दल सद्यस्थितीत कोणत्याही प्रकारची माहिती मिळू शकली नाही. या घटनेमध्ये मात्र कारचे मोठे नुकसान झाले असल्याचे दिसून येते. सदर कार मालकाबद्दलही माहिती मिळू शकली नाही. धडक एवढी जबर होती की कार पलटी झाल्यानंतर कारचा अक्षरशः चुराडा झाला असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. सदर कार ही सरळ करून त्यानंतर अन्य वाहनाच्या साह्याने कार ही तिथून काढून नेण्यात आली. वतन न्यूजसाठी शेख अन्सारुद्दीन, रिसोड, जिल्हा वाशिम.